हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, सकाळी सकाळीच कामाला लागले, कारण काय होतं, परत लेट झाला की ती कामं तशीच राहून जातात. जसं की मला आज हेअर ऑइल बनवायचं होतं, जरा 2 आठवड्याचं स्टोअर करून ठेवायचं होतं, म्हणून मी एक वेगळं हेअर ऑइल तयार केलंय. तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करणार आहे, हेअर ऑइल मी कसं बनवलं आहे. त्याचबरोबर ते तेल जरा थंड होतंय तोपर्यंत म्हटलं इकडं रोजची कामं उरकून घ्यावीत, म्हणून मी आपली कामाला लागलेली आहे. सोफाचं कवर मला असा बेडचं त्या फोमचं कवर चेंज करायचं होतं, त्याच्यामुळे मी ते करत होते. कारण पहिलं कवर थोडंसं त्याने शरूने खराब केलं होतं, पाणी बिणी सांडलेलं सगळं खाणं जरा असं सांडलं होतं त्याच्यावर, म्हणून मग म्हटलं आज ते बदलून घ्यावं, म्हणून ते करत होते. पण शरू अगदीच खूपच मस्तीच्या मूडमध्ये होता. सकाळी सकाळी तो असतोच तसा नेहमीच, त्या पद्धतीने तो आजही करत होता. आणि कामामध्ये मला अगदी खूपच चांगली कामं वळवण्याचं काम करत होता. त्याचं तर ते काम चालूच होतं, कारण मुलं अशी करणारच, तर त्यांनी ते नाही केलं तर मग आपल्यालाही मजा तेवढी येत नाही, कारण आता त्या गोष्टींची सवय पण तेवढीच झालेली आहे मला. तर अशा पद्धतीने माझी कामं तर चालूच होती. तिकडे तेल पण थंड होतंय तोपर्यंत म्हटलं ही पटापट कामं उरकून घ्यावीत. आणि आजच्या दिवसाचं तुम्हाला स्केड्यूल सांगते. असं काही विशेष नाहीये, बट आज फक्त काय पालक भाजी बनवायची आहे मला. जमलंच तर थोडंसं बाहेर जायचा विचार करतोय, कारण शरूलाही बाहेर 2-3 दिवस झालं नेलेलं नाहीये. त्याला रोज बाहेर न्यावं लागतं, म्हणजे नेणं गरजेचंच आहे असं मला वाटतं. मुलांच्या सोबत वगैरे खेळलं की मुलांना जरा फ्रेश वाटतं. इथं असतात मुलं संध्याकाळचे बाहेर, म्हणून मी विचार करत होते आज जरासं त्याला बाहेर नेईन, नाहीतर ॲटलिस्ट कॉरिडॉरमध्ये बाहेर जरी खेळायला सोडलं तरी पण थोडंसं बरं वाटतं. मग तोच माझा प्लान आहे. थोडंसं बघूयात काय होतं, आणखी काय प्लानमध्ये ॲड इन होत असेल तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच. इकडे मी मुगाची डाळ थोडी भिजत घातली आहे, कारण काय आहे ना, मला पालकाची भाजी बनवायची होती. हे 2-3 दिवस झालं पालक आणून, पण करायचं करायचं म्हणते, पण करणंच होत नव्हतं. त्याचा पालक परोठे वगैरे असं काहीतरी करायचा विचार होता, पण आज त्याचा काही योग नाही येते. बघू नेक्स्ट टाइम कधी आला तर मग पालक परोठे बनवीन. पण आज त्याची सुकी भाजीच बनवायची होती. तर आम्ही याच्यामध्ये पालकाची भाजी वगैरे बनवताना सुकी, त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ वगैरे घालते. मेथीची भाजी वगैरे असं बनवताना आम्ही त्याच्यामध्ये ते घालतोच, आमच्या इकडची ती पद्धतच आहे. तर तुम्ही पण घालत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण प्रत्येक जणाची पद्धत वेगळी असते पालक कुठलीही भाजी बनवण्याची. तर तुमच्याकडे कशी आहे तीही मला सांगा नक्की. तर आता बघा मी पालक चिरून घेते मस्त, कारण पालक तसा फ्रेशच राहिला होता, त्याच्यामुळे चांगलं वाटत होतं. कारण काय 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 होतं, कधी कधी असं पालक वगैरे घेऊन आलं ना की 2 दिवसातच तो खराब झालेला असतो. ते डिपेंड असतं पालक कसा हे फ्रेश वगैरे आहे का किंवा खूप दिवसांचा आहे का, त्याच्यावर पण असतं. पण आजचा पालक चांगला होता. पालकाच्या पानांचे भजे करायचे होते, पण यांना आल्यावर विचारलं की करू का, तर यांचं नको म्हणणं होतं, म्हणून मग ते नकोच म्हटलं करायला. ऑइली काय खायला त्यांना नको वाटत होतं. तर मी पालक चिरत असताना शरू कशी मस्ती करत होता माझ्या पायामध्ये, ते तुम्हाला मी दाखवलंच, कारण मी जेव्हा पण किचनमध्ये असते तेव्हा तो माझ्या पायांमध्येच असतो खेळत. कुठलंही काम तो करून देत नसतोय. त्याचं असं असतं की तू फक्त माझ्यासोबत खेळ आणि बाकी काहीच करू नको. प्रत्येक मुलांचं असंच असतं, कारण त्यांना तेवढंच अटेन्शन हवं असतं, नेहमीच मी म्हणते. आणि तर बघा आता इथं पालक चिरून झालेला आहे आणि मस्त मी पालकाची भाजीची फोडणी टाकलेली आहे. जे आपले जे नेहमीची फोडणी असते, लसूण खोबरं आणि जिरा वगैरे घालून ते नेहमीची फोडणी मी टाकलेली आहे. आणि थोडंसं पाणी पण घालते वरून, कारण डाळ वगैरे शिजायला थोडा वेळ लागतो. आणि शेंगदाण्याचा कूट माझा संपलेला होता, त्याच्यामुळे मी इथं शेंगदाण्याचा कूट बनवायला घेतलेला आहे. खूप दिवस झालं होता तो शिल्लक, पण आता जरा संपलाय म्हटलं तो पण बनवून घ्यावा. आणि जरा छोले अजून शिल्लक राहिले होते, जसं की तुम्हाला मी कालपासून दाखवते की छोलेचं मी वेगळं काहीतरी करते, कारण चुकून माझ्याकडून ते जास्त भिजवले गेले होते, त्याच्यामुळे आता छोलेचा भात आणि थोडीशी मटकी पण शिल्लक होती, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये मी मटकी पण घालणार होते, म्हणजे छोले मटकीचा राईस बनवत होते. कारण काय तर पालकाची भाजी पण घालणार होते, पण पालकाची भाजी परत घातली असती तर मग सगळंच मिक्स झालं असतं, सुकी भाजी काहीच राहिली नसती. मग मी काय करते, बनवताना एक तिखट आणि एक थोडंसं हलकं तिखट असं बनवते, म्हणजे शरूही खाईल असं. शेंगदाणे चोळून घेते बघा. मी तर असंच चोळते, पण काही जणांच्याकडे पद्धत आहे बघा, कपड्यामध्ये वगैरे चोळायची किंवा पिशवीमध्ये वगैरे टाकलं ना तर ते पटकन निघतात. माझी आजी वगैरे असंच करायची, ते मी पाहिलेलं, मला ते आठवते, म्हटलं तुम्हालाही सांगावं.
भाताला वगैरे फोडणी टाकली आहे बघा. आणि आता शरूला जरा कॉरिडॉरमध्ये खेळायला सोडलंय. म्हटलं आता त्याच्याबरोबर थोडंसं बाहेर थांबावं लागतं, मग थोडा वेळ त्याच्याबरोबर बाहेर थांबले. तेवढ्यात हे पण आले. त्याच्यानंतर मग आम्ही थोडंसं दूध वगैरे घेतलं आणि आता कपड्यांच्या घड्या खूप पडलेल्या आहेत, म्हटलं त्याही घालून घ्याव्यात म्हणून मग कपड्यांच्या घड्या घालत बसले. यांचं चालू आहे मोबाईलमध्ये काहीतरी आणि शरूचं त्याचं त्याचं चालू आहे. असं तिघांचे तिन्ही कामं चालू आहेत बघा.
हे सोड दे.
दुपारी मी इथं वाचत बसलेली, म्हटलं खाली बसलं तर तो त्रास देतो ना जास्त, मग इथं वरती बसलेली. ऐक ना आता, आता तुझं सांगते म्हणून गोंधळ का. तर त्यांनी काय केलं, त्याला टीव्ही बंद होता, म्हटलं इथं समोरच खेळतोय तर खेळून द्यावं. तर त्यानं काय केलं, ते रिमोटचं बटन, रिमोट घेतला आणि मला चालू करायला लावलं चालूमध्ये.
हम्म.
मग चालू केलं, मी बटन दाबलं, चालू होत नव्हता रिमोट. मग मी म्हणलं नुसतं असं बटन दाबलं आणि म्हटलं लावलंय असं मला त्याला सांगायचं होतं, लावलंय म्हणून. तर तो काय म्हणायला लागलाय, त्याला कळालं की टीव्ही बंद आहे, त्यानं टीव्ही चालू केला जाऊन. होय ना, केलास का नाही? तर असं सगळं तो करायला शिकलाय. बटन चालू बंद करायला सगळं करायला त्याला येतंय आता.
अंघोळ दे इकडे. शरू, ओय, इकडे बघ की.
कसा गोंधळ चाललाय बघा त्याचा. आज ना शरूने दिवसभर जरा जास्तच खोड्या केल्या होत्या आणि काहीतरी नवीन गोष्टी पण काही केल्या होत्या. त्या मग मी शरूच्या बाबांना आल्यानंतर त्याच्या सांगत होते, पण हा इग्नोर असा करत होता की जणू काही मी काहीच नाही केले आणि मला या गोष्टी माहितीच नाहीये, अशा प्रकारे त्याची रिॲक्शन चालू होती. मग आम्ही त्याबद्दलच बोलत होतो इथे. सतत काय तर त्याला खायला देत होते सतत
हम्म. त्याला चॉकी नसेल दिली.
सगळं. आओ त्याला द्राक्षे दिलेत, पियर्स आणलेलं ते दिलं,
चॉकलेट आणायचं.
केळ दिलं, कंटिन्यू चालू आहे. परत मी ते छोले भिजवलेले, ते मिठात शिजवलेले ते दिले,
हम्म.
सगळं मी देत होते त्याला.
इकडे बघ, ती बटणं बंद कर, जा पुढे. जा खाली उतर.
आणि सगळ्या इकडची बटणं त्याने दाबून ठेवली, सगळीकडची, जिकडे जाईल तिथं.
उतर खाली.
अगदी बेडरूम मध्ये मी इथं सारखं आणि माझ्या चार्जरची तर पूर्ण कंप्लीट त्याने वाट लावली आहे. एवढा चार्जर खराब करून टाकलाय ना.
चार्जरची वायर काढतो त्या पिन मधून, त्या बॉक्स हे लावलंस ना त्यातनं वायर काढणार आणि ती वायर नुसती घेऊन फिरणार सगळीकडे. आणि ते त्याचा जो गट्टू असतो तो तर आपटून आपटून सगळा खराब केला.
बॉटल कोणी टाकली त्याला?
मी ठेवले, पसारा सगळा पडलेला त्यानं केलेला ते उचलून ठेवलाय. आता कसा खेळत बसलाय? हा आता आहे का काय? त्यानं मला नुसता भात करूपर्यंत त्यानं मला एवढा त्रास द्यावा ना, एवढा कालवा करावा, दंग करावा, त्याला दम नाही मी बाहेर नेऊपर्यंत असला.
होय. होय. शरू,
आता आहे का काय बघा.
ती घंटी इथं ठेव. हा. इकडं बघ.
जय कर, जय कर तिथं.
जय बाप्पा कर.
तो डोकं टेकवतो बघा बघा. खाली टेकवलं का त्यानं डोकं?
जय बाप्पा कर.
अरे वा, शहाणं माझं बाळ. रोज करतो म्हणा आम्ही, रोज करतो. धूप देते त्याला.
इथं जय बाप्पा कर.
ना बाबाच्या पायात पड, चल जय बाप्पा कर. व्हेरी गुड माझा बच्चा. तसं शान आहे पण आगाऊपणा थोडा करतोय.
जा मम्माला जय बाप्पा कर.
मला जय सद्गुरू. सुखी ठेवा बाळाला आणि भरपूर भरपूर नॉलेज द्या, छान संस्कार ठेवा.
त्याने पिलं का पाणी?
हो पिले.
बस बस बस.
<laughs> बस बाळा, शरुली बस.
हळू हळू. बस बस.
तर असं आम्ही आता बाप्पा पण करायला शिकलोय, बरेच दिवस झाला करतोय तो. बघा आता कंटिन्युअस करतच बसेल.
बस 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 बस. ए बस. इधर बॉल कॅच कॅच.
आता संध्याकाळची वेळ झाली आहे, तर आता मग उशीर झालेला आहे तसा, 8:30 वाजलेलेच आहेत. शरूचं जेवण झालेलं आहे, आता आमचंही जेवण आहे. तर आम्ही जेवत होतो तोपर्यंत शरूनं थोडंसं ह्याच्यामध्ये पाणीच घातलं, पण ठीक आहे, एवढे पण काही जास्त घातलं नाही. आणि पुलाव पण खूप छान झाला होता बघा, खिचडी भात म्हणू शकता किंवा मसाले भात म्हणू शकता, पण खूप छान टेस्ट झाली होती. भाताची टेस्ट छान होती, पण पालकाची भाजी थोडीशी खरटच झाली होती, त्याच्यामुळे जे पाणी पडलं होतं ते थोडंसं मॅच करेल असं वाटलं होतं, पण थोडीशी खरटच लागत होती ती, त्यामुळे जास्त ती काही खाल्ली नाही. म्हटलं त्याच्यानंतर काहीतरी बनवता येईल, बघूयात उद्या. असंच असतं त्याचं, त्याचं त्याचंच खेळतोय बघा कसं. चला तर मग मंडळी, आजचा व्लॉग इथे एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करून जावा. तर चला भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.